जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात महत्त्वाची बातमी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रामदासजी आठवले साहेबांनी या ठिकाणी चंग बांधलेला आहे की महायुतीचे आपले भाजपाचे जेवढे उमेदवार असतील, आम्ही आंबेडकरी जनतेला या ठिकाणी आव्हान करतो की आपण या ठिकाणी कुठल्याही भूलथापाला यांच्या बळी पडायचं नाही. हे कधी बोलतील संविधान बदलायचं आहे, कधी मध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये वेगवेगळे काय पोस्ट टाकतील, परंतु मी या ठिकाणी जनतेला नम्र विनंती करतो की भाजपाने जेवढं बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान केलेला आहे तेवढाच अपमान काँग्रेसने केलेला आहे, बाकीच्या आघाडीच्या लोकांनी केलेला आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांचं पुण्यामध्ये मोठं स्मारक होण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी जागा देण्याचं कबूल केलेलं आहे. म्हणून मी जनतेला विनंती करेल, या ठिकाणी आव्हान करेल की आपण संपूर्ण आपल्या भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महायुतीचे उमेदवार प्रशांत मामा तुपे असतील, आमच्या पायलताई असतील, पायलताई तुपे असतील, शुभांगीताई होले शिवरकर असतील आणि खंडूशेठ लोंढे असतील, यांना आपण प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी करून खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण लोकशाहीचा जागर या ठिकाणी केला पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि मी आंबेडकरी जनतेला विनंती करेल की आपल्या एका एका मताची किंमत आपण ओळखली पाहिजे. या ठिकाणी आपलं मत न विकता या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण आपल्या मताची किंमत ओळखली पाहिजे आणि चांगले सुसंस्कृत या ठिकाणी आपण उमेदवार निवडून दिले पाहिजे, एवढंच या ठिकाणी भारत.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.